प्रेमाची रूपे भाग पाचवा. अमनच्या शेजारी बसून तिच्या मनात कितीतरी वेळा विचार आला की काहीतरी गडबड आहे. ती पळून जात होती, पण विनीतपासून, स्वतःपासून की अमनपासून हे तिलाच समजत नव्हते. हे प्रेमच होते, पण तिला कमजोर व्हायचे नव्हते. तेवढ्यात दीदीनी दोघांसाठी चहा आणला. तेव्हा मीनाला चिडवण्यासाठी अमनने दीदीशी फ्लर्ट करायला सुरुवात केली. मीनाचा चेहरा पाण्यासारखा झाला होता. अमन आज दीदीशी जेवढं बोलतोय तितकं मीनाशी कधीच बोलला नव्हता. नंतर मीनाचे सगळे भाऊ आले आणि मीनाची मस्करी करू लागले. अमनला मीनाने त्याला कायमचे विसरावे असे वाटत होते, म्हणून तोही हे मुद्दाम करत होता. संध्याकाळी सर्व महिलांनी मंगलगीते गायला सुरुवात केली. मीनाला हळदीने अंघोळ घातली जात होती. ती जोरजोरात हसण्याचा प्रयत्न करत होती. सर्वांनी तिला एक एक करून हळद लावली. सर्वांच्या चेहऱ्यावरचा आनंद आणि हास्य पाहून मीनाही हसू लागली. पूजा झाल्यावर मीना तयार होण्यासाठी पार्लरमध्ये गेली. अमन स्वागताची सगळी तयारी बघण्यात गुंतला होता. मग संध्याकाळी घरी जाऊन तयारीला लागला. आज त्याने मीनाने भेट दिलेला शर्ट घातला होता. आरशात स्वतःकडे एक कटाक्ष टाकला. इकडे सगळे मीनाची वाट पाहत होते. ती अजून आली नव्हती. तेवढ्यात दारात एक गाडी थांबली. दार उघडताच मीना उत्तरेकडील लाल रंगाच्या पोशाखात अतिशय सुंदर दिसत होती. मीनाच्या बहिणींनी तिला आत आणले. लग्नाची मिरवणूक यायला अजून वेळ होता. सर्वजण मीनाभोवती उभे राहिले आणि तिचे फोटो काढू लागले. अमनसुद्धा फक्त मीनाकडे बघत होती. मीना त्याच्या जवळ आली आणि विचारली, कशी दिसत आहेस? अमनने तिच्या डोळ्यात पाहिलं आणि म्हणाला, खूप छान. तिचे डोळे भरून आले आणि तिने तोंड फिरवले. मीनाचे मित्र आणि कलिग्ज आले होते. मीना त्यांच्याकडे गेली आणि सर्वजण तिच्या लग्नाचे अभिनंदन करू लागले. पण मीना अमनकडे पाहत होती. पुन्हा पूजा जवळ येऊन उभी राहिली. पूजा खुश होतीच, पण कुठेतरी तिला अमनचेही दुःख होते. तिच्या मांडीवर वीरू होता. मीनाला नेहमी तास त्रास देणारा वीरू आज मीनाकडे प्रेमाने पाहत होता. मीना पूजाजवळ उभी होती तेव्हा वीरू पूजाला म्हणाल म्हणाला, मामा, मी मीना दीदीला किस करू? पूजाने वीरूला मीनाकडे नेले आणि म्हणाली, कर. वीरूने मीनाच्या गालाला किस करताच मीनाच्या चेहऱ्यावर हसू पसरले. अमनने हा क्षण आपल्या फोनच्या कॅमेऱ्यात कैद केला. मीनाचा हा आजपर्यंतचा सर्वात सुंदर फोटो असावा. काही वेळाने लग्नाची मिरवणूक आली. सर्व मुली वराला पाहण्यासाठी बाहेर धावल्या. पूजा आणि अमन तिथेच थांबले.
अमन अजूनही मीनाकडे पाहत होता आणि मीना अजूनही आतल्या आत स्वतःशी झुजत झुंजत होती. तिचं मन म्हणत होतं सगळं ठीक आहे, पण दुसरीकडे मन म्हणत होतं की काहीतरी गडबड होत आहे. तिच्या हातातून काहीतरी हरवले आहे. अमनने तिला तिची भेट दिली. मीनाने ती उघडली आणि एक अतिशय सुंदर चेन दिसली. तेवढ्यात काकू आल्या आणि मीनाला बाहेर जायला सांगितले. मीनाने अमनकडे बघितले. तिच्या डोळ्यातून अश्रूचा एक थेंब पडला आणि ती बाहेर गेली. मीनाचे सर्व नातेवाईक पोहोचले. मीनाने पाहिले की संपूर्ण मैदान अतिशय सुंदरपणे सजवले आहे. मीनाच्या सर्व बहिणींनी मीनाला मध्यभागी उभे केले आणि बाकीचे सगळे तिच्या उजवीकडे डावीकडे चालू लागले. मीना स्टेजकडे जात असताना सगळ्यांची नजर मीनावर थांबली. ती लाल रंगाच्या ड्रेसमध्ये इतकी सुंदर दिसत होती की सगळे तिचे फोटो काढत होते. मीनाला चकित करण्यासाठी घरच्यांनी एक रेलिंग स्टेजही लावला होता. विनीतने हात पुढे केल्यावर मीना त्याच्या त्याचा हात धरत रोलिंग स्टेजवर गेली. स्टेज हळूहळू फिरू लागला आणि जमिनीपासून खूप वर गेला. विनीत आणि मीना वर होते, बाकी सगळे खाली उभे होते. मीनाला सर्व काही स्वप्नासारखे वाटत होते. विनीत आणि मीना दोघेही गगनात होते आणि दोघांवर गुलाबाचा वर्षाव होत होता. मीना खूप खुश होती. ती विनीतला म्हणाली, आजपासून आपण दोघे एक नवीन सुरुवात करणार आहोत. I love you आणि मी तुला तक्रार करण्याची संधी कधीच देणार नाही. विनीत हसला आणि म्हणाला, I love you too. आणि दोघेही एकमेकांकडे बघून हसायला लागले. खाली उभे असलेले सर्वजण मीना आणि विनीतसाठी खुश होते. अमन देखील त्यांच्यामध्ये मीनाचे फोटो काढत उभी होता. मीनाचे डोळेही त्याला शोधत होते. मीना आणि विनीतने एकमेकांना पुष्पहार घातला. संपूर्ण मैदान टाळ्यांच्या कडकडाटाने गुंजले आणि मग हळूहळू दोघेही खाली आले. नंतर एक मोठा स्टेज दोघांसाठी तयार करण्यात आला, जिथे आशीर्वाद सोहळा होणार होता. विनीत आधीच जाऊन तिथे बसला आणि विनीतचा भाऊ मीनाच्या जागी बसला आणि पैसे मागू लागला. नकार झाल्यावर त्याने मीनाला तिथे बसू दिले. मीना लाजत बसली होती. हळूहळू आशीर्वाद सोहळा सुरू झाला आणि सर्वजण वधूवरांना आशीर्वाद देत होते. अमन तिथून घरी निघून गेला. विधी झाल्यानंतर वधू आणि वरांना जेवणाच्या टेबलावर बोलवण्यात आले. वर आणि वधू दोन्ही बाजूचे लोक होते. नात्यातील प्रत्येक जण होता. प्रत्येक जण दोघांना खाऊ घालू लागला. मग विनीतने एक मोठा गुलाबजामुन मीनाच्या तोंडात घातला.
मीनाच्या बहिणीने सांगितले की ती मागेच राहणार आहे आणि तिने तिच्या भावाला मिठाईचा मोठा तुकडा खाऊ घातला. मोजकेच लोक होते, बाकी सगळे घरी गेले होते. मीनाची काकू आणि काही पाहुणे होते. त्यांच्यापासून थोड्या अंतरावर बसलेले सर्वजण हसण्यात आणि मस्करी करण्यात मग्न होते. रात्री जेवण करून सगळे घरी आले. फेऱ्यांचा समारंभ आणि बाकीचे विधी घरीच करायचे होते. मीना आणि इतर सर्व नातेवाईक घरी आले. विनीत आणि मीनाला लग्नाच्या मंडपात बसवण्यात आले. लग्नाचे विधी सुरू झाले होते. मीना लाजत मंडपात बसली होती. तिच्या मागे बसलेले भाऊ बहीण आणि विनीत त्या दोघांचे पाय ओढत होते. मीना नजर खाली करून बसली होती. अमन गर्दीत मागे उभा होता. मनात चालू असलेल्या प्रश्नांशी झुंजत होता. पण आता तो असहाय्य झाला होता. काही वेळाने तो मीनाला कायमचा गमावून बसेल हे त्याला माहीत होते. तो नुसता बघत शांतपणे तिथे उभा राहिला. पंडितजींनी विनीत आणि मीनाला फेऱ्यांसाठी उभे राहण्यास सांगितले. विनीतने मीनाचा हात धरून फेरे करायला सुरुवात केली. मीनासाठी हा सर्वात सुंदर काळ होता. संपूर्ण घर सात लग्नाच्या प्रतिज्ञांनी गुंजले. विनीत तिच्या उजव्या बाजूला उभा होता. मीनाच्या कपाळावर कुंकू हाताने लावले. त्या क्षणी मीना सात जन्माची त्यांची झाली. मीनानेही पापण्या वाकवून स्वतःला विनीतला समर्पित केले. सर्व विधी झाल्यावर निरोपाची वेळ आली. मीना खूप कणखर मुलगी होती, पण आज या क्षणी ती कमजोर होऊन ढसाढसा रडू लागली. हा क्षण असा होता की कोणीही आपले अश्रू रोखू शकले नाही. अखेर ती घराबाहेर पडली तेव्हा तिला गाडीत बसवलं गेलं. तिची नजर समोर उभ्या असलेल्या अमनवर पडली. मीनाला गाडीतून उतरून त्याच्याकडे धावत जाऊन घट्ट मिठी मारावी असं वाटलं. पण ती मर्यादेच्या बेड्यांमध्ये बांधलेली होती. ती फक्त बघतच राहिली. अमनने जाताना तिला हसवण्याचा प्रयत्न केला आणि मग मीना हसली. मीना निघून गेल्यावर अमन हरलेल्या जुगारीसारखा घराच्या दिशेने निघाला. पूजा घरी त्याची वाट पाहत होती. आत येता जाताच त्याची नजर पूजाला मिळाली. अमनचा उदास चेहरा पाहून पूजाला समजले की मीना सासरी गेली आहे. अमन शांतपणे बघत उभा होता. काही क्षण पूजाकडे आणि मग तिला मिठीत घेऊन रडू लागला. पूजाने सुद्धा त्याला आवरले नाही. काही वेळाने तो खोलीत गेला आणि मीनाचे फोटो पाहू लागला. तो मीनाला त्याच्या डोळ्यांसमोर खूप मिस करत होता. ती गेली, तिच्यापासून दूर राहून त्याने मुद्दाम मीना गमावली. त्याला हवे असते तर तो तिला थांबवू शकला असता, पण त्याने तसे केले नाही. त्याने जिच्यावर खूप प्रेम केले ती मुलगी गमावली होती.
रात्रभर त्याला क्षणभरही झोप येत नव्हती. या सगळ्यांच्या नकळत मीना तिच्या नव्या आयुष्याकडे पावलं टाकत होती. घराच्या दारात गाडी थांबली आणि मीना तिच्या विचारांच्या दुनियेतून बाहेर आली. गाडीतून उतरून तिने नवीन घरात पाऊल टाकलं. घराने तिला आत घेतले. ती निघून गेली. मीना सर्वांच्या मध्ये बसली होती. काही विधी झाल्यानंतर खोलीत फक्त एक दोन स्त्रिया उरल्या होत्या. बाकीचे सर्वजण झोपायला गेले. मीनाने पाहिले की खूप आनंदाचे भाव नव्हते सासू सासऱ्यांच्या चेहऱ्यावर. मावशी आणि सासूंच्या सांगण्यावरून मीना काही वेळ पडून राहिली आणि झोपी गेली. सकाळी उठल्यावर सगळ्यांनी तिला पुन्हा घरातील विधींमध्ये व्यस्त केले. सकाळ झाली, संध्याकाळ झाली, सगळे पाहुणे निघून गेले. मीना तिच्यासोबत आणलेले कपडे आणि दागिने गोळा करण्यात व्यस्त होती. संध्याकाळी तिने गडद लाल रंगाची साडी आणि मॅचिंग ज्वेलरी नेसली. ती स्वतःला तयार करून विनीतच्या येण्याची वाट पाहू लागली. आज विनीतसोबत तिच्या आयुष्याची नवी सुरुवात होणार होती.